नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज या व्हिडिओमध्ये आपण लॉ सी ई टी दोन हजार चोवीस पंचवीससाठी चालू घडामोडी M C Q part six बघणार आहे. या अगोदर पार्ट आपण एक ते पाच बघितले आहेत, तर या व्हिडिओमध्ये पार्ट सहावा बघणार आहे. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री लखपती दिदी योजना सुरू केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड या सरकारने मुख्यमंत्री लखपती दिदी योजना सुरू केलेली आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, दोन हजार तेवीससाठीचा नाटकासाठीचा पुलित्झर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे सनाज तोसी. ठीक आहे, त्यानंतर बघा, मैं भारत हूँ हे गाणे लॉन्च करणारा आयोग कोणता? तर हे हे जे गाणं आहे तर ते कुणी लॉन्च केलं आहे अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे केंद्रीय निवडणूक आयोग. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, देशातील पहिले रीडिंग लाउंज कोणत्या विमानतळावर करण्यात आले आहे? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री विमानतळ. कोणतं? लाल बहादूर शास्त्री विमानतळ. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, My Life as a Comrade पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बघा या पुस्तकाचे लेखक आहेत के के शैलजा. ठीक आहे, त्यानंतर बघा, फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार सेवेलियर डी लिझन डी ऑनरने लगतच्या काळात कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे एन चंद्रशेखर, एन चंद्रशेखरन. त्यानंतर बघा, कोणत्या राज्य सरकारने बेरोजगार तरुणांसाठी मुख्यमंत्री शिको कमाओ योजना सुरू केली? तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे जे राज्य सरकार आहे या राज्य सरकारने बेरोजगार तरुणांसाठी मुख्यमंत्री शिको कमाओ योजना सुरू केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, शाश्वत विकास ध्येय प्रगती मोजमाप करणारे भारतातील पहिले शहर कोणते ठरले आहे? ठीक आहे, तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे भोपाळ. ठीक आहे, भोपाळ हे शहर ठरले भारतातले पहिले. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, कोणत्या राज्य सरकारने खड्ड्यांची माहिती देण्यासाठी पॅच रिपोर्टिंग ॲप हे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड. काय आहे? उत्तराखंड. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारताच्या नवीन संसद भवनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा, कोणत्या राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र सरकारने केले आहे नमो शेतकरी महासन्मान योजना. ठीक आहे. त्यानंतर बघा, the golden years पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The golden years या पुस्तकाचे जे लेखक आहेत ते रस्किन बॉन्ड. कोण आहेत? Ruskin Bond. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, Basic plan on ocean policy launch करणारा देश कोणता? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे जपान. कोणता देश आहे? जपान. तरुण लेखकांना प्रोत्साहन देण्यासाठी नई पहल योजना कोणत्या राज्यांनी सुरू केली? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे ए गोवा. गोवा सरकारनं चालू केली. त्यानंतर बघा, गट्स अमाइडेस्ट ब्लडबोथचे लेखक कोण? तर बघा, हे जे पुस्तक आहे तर याचे लेखक आहेत अंशुमन गायकवाड. ठीक आहे. त्यानंतर बघा, आयफा दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला देण्यात आला? आयफा दोन हजार तेवीस. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे दृश्यम टू. ठीक आहे, या पुरस्कार या चित्रपटाला तो पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, नवीन संसद भवनाचा आकार कसा आहे? तर बघा, नवीन जे संसद भवन आहे तर त्याचा आकार हा त्रिकोणाकृती आहे. कसा आहे? त्रिकोणाकृती. गुड गव्हर्नन्स रेग्युलेशनला मान्यता देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर बघा, देशातील पहिले राज्य हे महाराष्ट्र आहे. कोणते आहे? Maharashtra. Through the broken glass हे कोणत्या व्यक्तीचे आत्मचरित्र आहे? तर बघा, हे आत्मचरित्र आहे टी एन शेषन.
त्यानंतर बघा, नंदबाबा दूध मिशन कोणत्या राज्याने सुरू केले? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे बी. ठीक आहे, उत्तर प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतात उभारले जाणारे जगातील सर्वात मोठे संग्रहालय कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे युगी युगयुगीन भारत. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय क्रूज सेवा भारताने कोणत्या देशासोबत सुरू केलेली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे श्रीलंकेसोबत सुरू केलेले आहे. फेमिना मिस इंडिया दोन हजार तेवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे नंदिनी गुप्ता. त्यानंतर बघा, जागतिक अन्न सुरक्षा दिन दोन हजार तेवीसची थीम कोणती? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे फूड स्टँडर्ड्स सेव्ह लाईव्ज. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, जागतिक अन्न सुरक्षा दिन सात जूनला साजरा केला जातो. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, My life as a comrade या पुस्तकाचे खालीलपैकी लेखक कोण आहेत? हा क्वेश्चन मागाशी झालेला. तर या प्रश्नाचं उत्तर आहे के के शैलजा. ठीक आहे. समलिंगी विवाहाला मान्यता देणारा पहिला बाल्टिक देश कोणता? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे इस्टोनिया. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या शहरात देशातील पहिला आदिवासी क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे भुवनेश्वर. काय आहे? भुवनेश्वर. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, Guinness Book of the World Record पुरस्कार मिळवणारा खेळाडू कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ख्रिस्तियानो रोनाल्डो. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या राज्य सरकारने तुरुंगाचे नाव बदलून सुधारगृह असे केले आहे? तर बघा, या प्रश्नाचे उत्तर आहे उत्तर प्रदेश. ठीक आहे. त्यानंतर बघा, इप्सन इंडिया ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर बघा, इप्सन इंडियाचे ब्रँड ॲम्बेसेडर कोणाची निवड केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे रश्मिका अधाना. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्हा न्यायालयात महाराष्ट्रातील पहिले ई फायलिंग सेंटर सुरू करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये केलेले आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, दोन हजार तेवीसचा मराठी भाषा श्रेणीतील साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे एकनाथ आव्हाड. ठीक आहे. त्यानंतर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा ऑर्डर ऑफ the Nile हा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? ठीक आहे. तर कुठला देश? इजिप्त. इजिप्त. कोणत्या राज्याने खारफुटीच्या प्रजाती कोनोकार्पस या वनस्पतीवर बंदी घातली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे गुजरात या राज्याने घातलेले आहे. ठीक आहे. जागतिक सिकल सेल दिन केव्हा साजरा केला जातो? बघा, सिकल सेल दिन, तर या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीस जून. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, गांधी शांतता पुरस्काराची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सी एकोणीसशे पंच्याण्णव. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, योगाच्या माध्यमातून स्वतःचा प्रचार करणारा पहिला परदेशी देश कोणता? तर योगाच्या माध्यमातून स्वतःचा प्र प्रचार करणारा देश आहे ओमान. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तींना फ्लॉरेन्स नाईटिंगेल पुरस्कार मिळाला आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे हे जे सर्व व्यक्ती आहेत तर या सर्व सर्व व्यक्तींना हा पुरस्कार मिळाला आहे. तर बघा, पुष्पा पोंडे असतील, सुजाता तुस्कानो असतील किंवा अमिता देवराणे असतील, या सर्वांना तो पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर बघा, दीक्षा डागर खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे गोल्फ. ठीक आहे. अशा पद्धतीने हे जे काय आपण लॉ सी ई टीचे क्लासेस घेतो आहे, तर बघा उद्यापासून एक मार्चपासून नवीन बॅच सुरू केलेली आहे. तर त्या बॅचमध्ये आपण काय करतो आहे, तर लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे तेवढा कवर करणार आहे. तर दिवसभरात तीन टायमिंगला आपण लेक्चर घेणार आहे. त्या अनुषंगाने दुसरा व्हिडिओ बघितलेला आहे आपण, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही माहिती बघू शकता, त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर दिवसभर सकाळी आठ वाजता लेक्चर असणार आहे, दुपारी चार वाजता असणार आहे, संध्याकाळी साडेसहाला असणार आहे. दिवसभरात तीन लेक्चर्स होणार आहेत. त्याचबरोबर एक टेस्टसुद्धा आपण देतो आहे. ठीक आहे, तर एवढं त्या नवीन बॅचमध्ये आहे. त्याचबरोबर जी फाईव्ह इयरची अगदी परीक्षा होईपर्यंत त्यांचे लेक्चर्स चालू होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे तर ते विद्यार्थी क्लास लावू शकतात. त्याचबरोबर आपली लॉ सीईटीची पुस्तकं आहेत ही दोन, तर यामध्ये जे सराव प्रश्नसंच आहे तर याची नवीन आवृत्ती आलेली आहे, तर त्यासंबंधीसुद्धा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे, ही दोन्ही पुस्तकं जी नवीन आवृत्तीची आहे तर ती विद्यार्थ्यांना भरपूर डिस्काउंटमध्ये मिळू शकतात. ठीक आहे, विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटद्वारे अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.